स्वागत आहे मंडळी. मजेत आहात ना सगळेजण? आज संस्कृत दिन आहे म्हणून आपण आज संस्कृतमध्येच संस्कृतविषयी काही वाक्य पाहणार आहोत. बघूया. अद्य विश्वसंस्कृतदिनः अतः सर्वेषां कृते संस्कृतदिन शुभाशयाः. श्रावणमासे पूर्णिमायाः दिने एषः संस्कृतदिनः सम्पद्यते. संस्कृतभाषां प्रति आदरं दर्शयितुम् एषः दिनः मन्यते. संस्कृतभाषा न तु भारतस्य अपि तु विश्वस्य प्राचीना भाषा. भाषासु मुख्या मधुरा दिव्या गीर्वाणभारती इति तस्याः वर्णनं क्रियते. संस्कृतभाषा सङ्गणकस्य कृते अपि उपयुक्ता अस्ति. एतस्मिन् दिने रक्षाबन्धनदिनः नारिकेलपूर्णिमा अपि सम्पद्यते. आज आपण इथेच थांबूया, पण आजच्या या संस्कृत दिनी आपण मनाशी एक निश्चय करूया की आपण पुढील वर्षापर्यंत निश्चितच संस्कृतमध्ये बोलू शकू आणि संस्कृत चांगल्या प्रकारे समजू शकू. नेहमीप्रमाणेच माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा आपल्याला संस्कृत दिनाच्या शुभेच्छा देऊन मी इथे थांबते. जयतु संस्कृतम.